नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पुणे, जेजुरी, दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, सातारा, वडूज, पंढरपूर, सोलापूर, बार्शी या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह आपल्याला या ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच वैजापूर, इकडे श्रीरामनगर, शिरपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, साक्री, आवा, इकडे वलसाड, सिलवासा, नाशिकचा भाग जो असेल या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच हे वातावरण नंतर आपल्याला सोलापूरकडे देखील पाहायला मिळेल. सांगली, सातारा, कोल्हापूरच्या भागात, तेथून पुन्हा पेठ, लातूरचा भाग असेल, इकडे उदगीर, अहमदपूरच्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच उमरखेडचा भाग आहे, पुसद, वाशिमचा भाग आहे, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर विदर्भाकडे देखील खास करून आता जोर राहणार आहे. विदर्भातील पावसाचा जोर आतापर्यंत कमी होता, परंतु विदर्भात देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. मध्यम ते जोरदार पाऊस हा विदर्भात देखील पडणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर विदर्भातील नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, तसेच इकडे यवतमाळचा भाग आहे, या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच वर्ध्याचा भाग आहे, आर्वीचा भाग आहे, अमरावतीचा देखील भाग आहे, अकोट या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळू शकते. रात्री देखील पावसाचा चांगल्या प्रकारे जोर आपल्याला नांदेडच्या भागात, चंद्रपूर, यवतमाळच्या भागात दिसून येऊ शकतो. अशी स्थिती राहणार आहे. आता वातावरणात अजून पुढे बदल होणार आहेत, त्या देखील अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.